तर आता ह्या कमांडचं आपण स्ट्रक्चर बघूया कसं असतं. आता ह्या ज्या आपण सगळ्या कमांड बघितलेल्या आहेत त्याचं स्ट्रक्चर कसं असतं हे आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे. तर ह्या ज्या कमांड आहेत तर त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, प्रॉम्प्ट नोट डाऊन करून घ्या. प्रॉम्प्ट म्हणजे तुमचं हे स्विचचं पहिलं कलर, रंग बघा कसा आहे, ग्रीन आहे. स्विच ग्रेटर दॅन म्हणजे मोठं हे जे चिन्ह आहे ते. त्यानंतर कमांड, कमांड काय आहे आता ह्याच्यामध्ये शो. त्यानंतर स्पेस बघा, स्विच ग्रेटर दॅन किंवा मोठं साईन, नंतर शो, इथे कुठेही स्पेस नाहीये. शो नंतर तुम्हाला जागा सोडायची आहे. त्यानंतर तुमचा कीवर्ड किंवा आर्ग्युमेंट आहे IP protocol. तर आता ह्याची कमांड काय असणार आहे, स्विच शो IP protocol किंवा स्विच पिंग. मला एखादं बघायचंय की 192.168.10.5 हा पोर्टला माझं पॅकेट जात आहे का, तर मला काय करावं लागेल, पिंग करावं लागेल. आता कीवर्ड, कीवर्ड म्हणजे काय आहे, तर कीवर्डची डेफिनेशन काय आहे की एक स्पेसिफिक पॅरामीटर जो ऑपरेटिंग सिस्टीमला माहीत आहे किंवा स्पेसिफिक पॅरामीटर जो डिफाईन केलेला आहे, ज्याचं स्ट्रक्चर ऑपरेटिंग सिस्टीमला अगोदरच सांगितलेलं आहे. म्हणजे इथे IP protocol, तर IP protocol हा पहिल्यांदाच ह्या ऑपरेटिंग सिस्टीमला माहीत आहे. आणि आर्ग्युमेंट म्हणजे काय, आर्ग्युमेंट म्हणजे हे प्री डिफाईन नसतं, म्हणजे हे त्या सिस्टीमला किंवा ह्या ऑपरेटिंग सिस्टीमला माहीत नाहीये. आर्ग्युमेंट म्हणजे एखादी व्हॅल्यू किंवा व्हेरिएबल, म्हणजे एक कॉन्स्टंट असू शकतो व्हॅल्यूचा किंवा एखादं चेंज होणारा पॅरामीटर असू शकतो जो युजर सांगतो. म्हणजे आता इथे बघा की IP address आहे 192.168.10.5. मला ह्या चेंज करायचा असेल, मला 10 10 करायचा असेल तरी चालेल. आता मी युजर म्हणून हे चेंज करते, पण मी पिंग नाही चेंज करू शकत कारण की ती कमांड आहे, तो कीवर्ड झाला. ठीक आहे, तर कीवर्ड आणि आर्ग्युमेंटमध्ये कन्फ्युजन करू नका. कीवर्ड जो तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीमला माहीत आहे आणि आर्ग्युमेंट म्हणजे जे युजर आपल्याला हवी असणारी इन्फॉर्मेशन काढून घेण्यासाठी जे वापरतो ते. आता आपल्याला काय करायचंय की आपल्याला सिंटॅक्स चेक हा तुमचा एक एक्सपेरिमेंट, म्हणजे आपल्याला ती लॅब करायची आहे तुमच्या सिस्को पॅकेट ट्रेसरमध्ये. तर तुम्हाला त्याचे पहिल्यांदा माहीत पाहिजे त्याचं मिनिंग काय आहे. तर जर का एखादं शब्द असेल तो बोल्ड आहे, तर बोल्ड म्हणजे काय की जे बोल्डमध्ये आहे ते कमांड आणि कीवर्ड आहे. जर का इटॅलिकमध्ये असेल म्हणजे तिरकं असेल, काही तिरकं प्रिंट झालं असेल तर ते आहे तुमचं आर्ग्युमेंट, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची व्हॅल्यू द्यायची आहे युजर म्हणून, मग तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल. ठीक आहे, त्यानंतर आहे स्क्वेअर ब्रॅकेट. तर स्क्वेअर ब्रॅकेट म्हणजे काय, ऑप्शनल एलिमेंट, म्हणजे जो कीवर्ड आहे किंवा आर्ग्युमेंट आहे ज्याला ऑप्शन्स असतात, 3-4 तुम्हाला आहेत ऑप्शन, त्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करता. त्यानंतर कर्ली ब्रेसेस. तर कर्ली ब्रेसेस किंवा हा जो आहे कर्ली ब्रेसेस, त्याचा काय अर्थ आहे की हे तुम्हाला द्यायचंच आहे. मग तो कीवर्ड असू शकतो किंवा आर्ग्युमेंट असू शकतो, तुम्ही हे ब्लँक नाही सोडू शकत. जर का तुम्हाला कर्ली ब्रेसेस पण आहे आणि स्क्वेअर ब्रॅकेट पण आहे, आणि म्हणजेच काय की ब्रेसेस आणि व्हर्टिकल लाईन्स ज्या आहेत, ज्या तुमच्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये आहेत, ही तुमची चॉईस आहे, जी तुमची ऑप्शनल असू शकते. आणि जे स्पेसेस आहेत ते clearly indicate parts of the command. तर हे तुमचे कमांडचे पार्ट्स असू शकतात आणि हे जे आहे हे तुमचे ऑप्शनल असू शकतं. तुम्ही त्याच्यामध्ये व्हॅल्यू द्यायची की नाही हे तुमच्यावर असू शकतं. तर तुम्ही जेव्हा त्या लॅब करणार आहेत त्यावेळेला तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ह्याचं मिनिंग काय. तर पहिलं आहे तुमची command ping. Ping IP address म्हणजे काय की 10 10 10.10.10.5. तर आता हे मला IP ॲड्रेसला बघायचं आहे की माझ्या PC वरून हे IP address मी पॅकेट पाठवू शकते का. तर त्याच्यासाठी मला पहिलं बघावं लागेल कनेक्टिव्हिटी आहे का. तर कनेक्टिव्हिटी चेक करायला आपल्याला कमांड आहे पिंग IP address. आता आपण पिंग केलं, पण आपल्या नेटवर्कमध्ये आपण प्रॅक्टिकलला खूप छोटं नेटवर्क करतो, पण जेव्हा आपण ॲक्च्युअलमध्ये कुठल्या नेटवर्कमध्ये आहे तर आपल्याला माहीत नाही. म्हणजे तुम्ही आता गुगलला काही विचारलं तर तुम्हाला माहीत नाही की त्यांनी किती राउटर्स तो गेला. तर त्याच्यासाठी असतं ट्रेस रूट. तर ट्रेस रूट काय करतं की ह्या IP पर्यंत जायला तुम्ही किती राउटर्स गेलात त्या प्रत्येक राउटरचा IP address तुम्हाला दाखवतो. आपण उद्या हे प्रॅक्टिकल परफॉर्म करणार आहोत. ठीक आहे. आता ही कमांड जी आहे ती खूप आर्ग्युमेंट्स असू शकतात त्याच्यामध्ये. म्हणजे आता हा बघा एक त्यांनी सिम्पल एक्झाम्पल दिलाय, switch port, port security, aging, static, time, type, absolute, inactivity, म्हणजे तो ऍक्टिव्ह आहे की नाही, त्याचा टाईप कुठला आहे, टाइम काय आहे, स्टॅटिक आहे का डायनॅमिक आहे, त्याचं पूर्ण तुम्हाला इथे तुम्ही ऑप्शन्स देऊ शकता. आता ह्या ज्या कमांड्स आहेत, हा तुम्हाला जर का एखाद्या कमांडबद्दल तुम्हाला मदत हवी असेल, म्हणजे मला माहित नाही की पिंगमध्ये किती ऑप्शन्स आहेत, तर सरळ काय करायचं, पिंग आणि क्वेश्चन मार्क, मग word, IP, IPv6, IPv6 echo, ह्या सगळ्या तुम्हाला ऑप्शन्स भेटतील. जर का तुम्हाला सिंटॅक्स व्हेरीफाय करायचा असेल, ठीक आहे, म्हणजे तुम्ही काहीतरी चुकीचं दिलं तर तुम्हाला असा छोटासा एक ॲरो दिसेल आणि तिथे तुम्हाला पर्सेंटेजचा साईन येईल आणि ते दाखवेल की इनव्हॅलिड इनपुट डिटेक्टेड ॲट इथे, हे जो ॲरो आहे इथे हे तुमचं इनव्हॅलिड आहे, तर तुम्हाला कळून जाईल की तुमचं चुकलं कुठे. इंटरफेसपर्यंत काहीच चुकलं नाहीये, इथे चुकलेलं आहे, त्यामुळे तिथे ॲरो आलेला आहे. आता आपण जेव्हा हे सगळं करत असतो तेव्हा काही हॉट कीज आपल्याला भेटतात. तर हॉट कीज म्हणजे काय की शॉर्टकट्स असतात जे कन्फिगर, मॉनिटर किंवा ट्रबल शूटिंगला आपल्याला आपण यूज करतो. तर आता CON हा कशाचे हॉटकी आहे, कन्फिगर कनेक्ट. CONFT ही कशाची आहे, कन्फिगरेशन टर्मिनल. तर ह्या हॉटकीज आहेत ज्या तुम्ही पुढे वापरा, पण सुरुवातीला जेव्हा तुम्ही लॅब करणार आहेत कोणीही शॉर्ट फॉर्म यूज करणार नाही, कारण की पहिल्यांदाच जर का तुम्हाला सवय लागली एखादं कमांडचे शॉर्ट फॉर्म वापरण्याची, तर पुढे पुढे काय होतं तुम्हाला काही आठवत नाही की त्याचा लॉंग फॉर्म काय होता. त्यामुळे सुरुवातीला जोपर्यंत तुमचा अभ्यास करतोय की तुमची प्रॅक्टिस कंप्लीट होत नाहीये तोपर्यंत कोणीही हॉटकीज वापरणार नाहीये लॅबसाठी. आता ह्याचे टॅब आहे, जर का माझी पार्शियल कमांड एंट्री आहे, ओके, बॅकस्पेस म्हणजे left of the cursor, left arrow control B, right arrow control F, up arrow control P. तर आपण हे प्रॅक्टिकलमध्ये पूर्ण ह्या हॉटकीज आहेत ह्या तुम्ही वापरू शकता, पण कधी जेव्हा तुमची प्रॅक्टिस पूर्ण झालेली असेल त्यावेळेला.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.